सर्वांना नमस्कार. जबरदस्तीचे लग्न भाग सहा. शौर्य काही क्षण तिच्या डोळ्यात पाहत राहिला. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव वाचणे कठीण होते. त्याला तिचे उत्तर खोटे वाटले, पण तिच्या पण तिच्या उत्तरातली भावनिकता आणि फादर्स बर्थ इयरची सबब त्याला लगेच खोटी ठरवता आली नाही. "हम्म." शौर्यने मान डोलावली. "खूप स्मार्ट, ईशा. तू माझ्या अपेक्षेपेक्षा जास्त हुशार निघालीस." त्याच्या बोलण्यात शाबासकी नव्हती, तर एक नवी धमकी होती. नवा नियम आणि आव्हान. शौर्य तिच्यापासून बाजूला झाला आणि स्टडी टेबलजवळ गेला. त्याने तिथे ठेवलेला एक महागडा आधुनिक डिटेक्टर उचलला. "ईशा, तू आज घरात एक नियम तोडलास. तू माझ्या परगान माझ्या परवानगीशिवाय कम्युनिकेशन ट्यूब म्हणजे टीव्ही वापरण्याचा प्रयत्न केलास. याची शिक्षा होणार." "शिक्षा?" ईशाचा आवाज किंचित चढला. "हो. आजपासून तू माझ्या स्टडी रूममध्ये माझ्यासमोर बसून माझ्या कॉ कॉर्पोरेट मीटिंग्स अटेंड करशील. तू माझ्यासाठी डेटा ॲनालिस्ट म्हणून काम करशील. मी तुला कोणताही पगार देणार नाही. तू हे काम करशील कारण तू माझ्यावर खोटे आरोप लावले होतेस. प्रोजेक्ट फोनेक्समध्ये तुझा हा पहिला टास्क आहे." ईशा स्तब्ध झाली. शौर्य तिला शारीरिक नाही, तर मानसिक आणि बौद्धिक बौद्धिकरित्या गुलाम बनवण्याचा प्रयत्न करत होता. "मी नाही करणार," ईशा म्हणाली. "हो, नक्की. मी तुझ्या वडिलांना कालच वॉर्निंग दिली होती की तू जर माझ्या नियमांचे पालन केले नाही तर मी त्यांना रस्त्यावर आणायला वेळ लावणार नाही. आता तू निवड कर, तुझ्या वडिलांना तुरुंगात बघायचं आहे की माझ्या ऑफिसचं काम करायचं आहे." ईशा हताश झाली. ती त्याच्या ब्लॅकमेलिंगपुढे काही करू शकत नव्हती. "ठीक आहे," ती दबलेल्या आवाजात म्हणाली. "मी काम करीन." "Good girl." शौर्यने समाधानाने हसून फोन उचलला. "मानसी, मिसेस वर्धम आतापासून माझ्यासोबत माझ्या स्टडी रूममध्ये काम करतील. त्या इथेच बसतील आणि मी सांगेल तेवढाच डाटा हाताळतील. मी त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवतो, पण तरीही त्यांना सर्व्हिलन्सखाली ठेवा." शौर्यने मुद्दामहून "मी त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवतो" हे वाक्य उच्चारले होते, जेणेकरून ईशाला कळावे की त्याला तिच्यावर अजिबात विश्वास नाही. स्टडी रूममधील कैदी. गुलामगिरीचा पहिला दिवस. स्टडी रूममधील स्टडी रूममधील मोठी काचेची भिंत शहराच्या वर्दळीकडे पाहत होती.
पण ईशा त्या भव्य खोलीत एका कैद्याप्रमाणे बसली होती. शौर्यने तिला स्टडी टेबलच्या एका कोपऱ्यात एक लहान लॅपटॉप आणि काही डेटा शीट दिल्या होत्या. "हा डेटा बघ ईशा," शौर्यने तिला कामाचा ढीग दिला. "माझ्या एका प्रतिस्पर्धी कंपनीने बाजारात स्मार्ट सिटी प्रोजेक्टसाठी कमी दरात बोली लावली आहे. मला त्यांच्या आर्थिक ताकदीचा आणि त्यांच्या सप्लाय चेनचा तपशील हवा आहे. हा डेटा क्रंच कर आणि मला त्यांच्या कमकुवत बाजू म्हणजे वीक पॉइंट्स शोधून दे." ईशाला कळून चुकले की शौर्य तिच्या बुद्धीचा उपयोग केवळ त्यांचा व्यवसाय वाढवण्यासाठी नाही, तर त्यांच्या प्रतिस्पर्धकांना चिरडण्यासाठी करत आहे. हाच तो जल्लादचा खरा चेहरा होता. ईशाने डेटा शीटकडे पाहिले. तिचा कॉमर्समधील अभ्यास ताजा होता आणि तिला अॅनालिसिसमध्ये रस होता. पण हे काम तिला जगातल्या सर्वात क्रूर व्यक्तीसाठी करावे लागत होते. "आणि हो ईशा," शौर्यने तिला थांबवले, "जर तू कामात कोणतीही चूक केलीस तर, किंवा मुद्दाम माझ्या प्रतिस्पर्धकाला मदत करण्याचा प्रयत्न जरी केलास, तर त्याची शिक्षा मी माझ्या कॉर्पोरेट कायद्याने नाही, तर पती या नात्याने देईन. माझ्यावर खोट्या आरोपांमुळे मला जी प्रतिष्ठा गमवावी लागली, ती मी तुझ्याकडून परत मिळवणार." शौर्यने तिला धमकी देऊन आपल्या कामात लक्ष दिले. संधीचा तलाश. ईशाने डेटा अॅनालिसिस सुरू केले. तासभर ती पूर्णपणे कामात मग्न झाली. शौर्यच्या कंपनीचा डेटा अत्यंत व्यवस्थित आणि प्रोफेशनल होता. जसजसा ईशा डेटाचा अभ्यास करत गेली, तसतसं तिच्या लक्षात आले की ही प्रतिस्पर्धी कंपनी जी बोली लावत आहे, ती त्यांच्या वास्तविक खर्चापेक्षा सत्तर ते तीस टक्के कमी आहे. याचा अर्थ ही कंपनी काहीतरी धोकादायक गेम खेळत आहे. ईशाला आठवण झाली, मागच्या वेळी शौर्यने एका महिला उद्योजकाला अशाच प्रकारे बाजारातून बाहेर काढले होते, कारण त्या उद्योजिकेने फेअर प्ले केला नव्हता. ईशा विचार करत होती, शौर्य खरंच वाईट आहे, पण त्याच्या कामाची पद्धत अत्यंत प्रोफेशनल आहे. मी जर शौर्यच्या पती प्रतिस्पर्धकाला मदत करण्याचा विचार केला, तर मी माझ्या वडिलांना मोठ्या संकटात टाकेन. माझी एक चूक माझ्या वडिलांना तुरुंगात पाठवेल. ईशाने विचार केला, मी या डेटाचा उपयोग मी या डेटाचा उपयोग फक्त माझ्या स्वातंत्र्याचा क्यू मिळवण्यासाठी करेन. दुपारचे जेवण झाले. शौर्यने जेवण स्टडी रूममध्येच मागवले. ईशा आणि शौर्य यांनी अत्यंत शांतपणे, कोणताही संवाद न साधता जेवण केलं. शौर्यचा फोन सतत वाजत होता आणि तो अनेक अनेक व्हर्च्युअल मीटिंगमध्ये व्यस्त होता. दुसरा क्यू आणि शौर्यची गोपनीयता. दुपारच्या वेळी शौर्य एका महत्त्वाच्या व्हिडिओ कॉलवर होता. त्याने डोळ्यांनीच ईशाला बाहेर जाऊ नकोस असा इशारा केला आणि मग आपल्या खुर्चीला पाठमोरा बसला. शौर्यचा कॉल अत्यंत गोपनीय होता. तो व्हिडिओ कॉलवर फक्त सांकेतिक भाषा, कोड लँग्वेज वापरत होता, जेणेकरून ईशाला काही समजू नये. शौर्य: प्रोजेक्ट पीचा डेटा मिळाला. त्याला इमर्जन्सी फंडची गरज आहे. समोरचा व्यक्ती: हो सर, फंड ट्रान्सफर झाला आहे. पण पॅकेज कुठे पोहोचवायचंय? शौर्य शौर्य म्हणाला, त्याला मिरर ॲड्रेस दे. आर चा उल्लेख नको, फक्त एम सी आर. ईशाने लगेच हे कोड्स आपल्या मनात सेव्ह केले. पी म्हणजे प्रोजेक्ट, फिनिक्स म्हणजे भाग असलेला व्यक्ती, आर म्हणजे रिव्हेंज किंवा रुपया, एम सी आर म्हणजे शौर्यने एम सी आर म्हणजे काय? शौर्यने कॉल संपवला आणि अचानक तिच्याकडे वळला. त्याला वाटले की ईशाने काहीतरी ऐकले असेल. हा डेटा पूर्ण झाला? शौर्यने शांतपणे विचारले. हो सर. ईशाने पटकन डेटा शीटचा अॅनालिसिस रिपोर्ट शौर्यच्या समोर ठेवला. तुम्ही दिलेला प्रतिस्पर्धी त्यांच्या सप्लाय चेनमध्ये प्रचंड मोठा धोका, रिस्क घेत आहे. ते सबस्टँडर्ड मटेरियल वापरून खर्च कमी करत आहेत, जे भविष्यात त्यांच्या प्रोजेक्टला अपयशी करेल. तुम्ही फक्त त्यांच्या सप्लाय चेनला थोडं टाईट केलं तर त्यांची बोली आपोआप रद्द होईल.
ईशाने आत्मविश्वासपूर्ण उत्तर दिलं. शौर्यने तिची बुद्धिमत्ता आणि तिचा ॲनालिसिसचा वेग पाहून आश्चर्यचकित झाला. "वंडरफुल, ईशा." शौर्यने हसून मान डोलावली. "मला तुझी बुद्धी हवी होती आणि तू ती मला दिलीस. आता तू फक्त माझ्यासाठी काम करशील." तो पुन्हा आपल्या कामात मग्न झाला. पण ईशाचा आत्मविश्वास वाढला होता. प्रोजेक्ट फोनेक्स विरुद्ध माझा एमसीआर माय कॉन्टिन्जन्सी प्लॅन तयार आहे, ईशाने मनातल्या मनात ठरवले. पुढील भागात ईशा शौर्यचा डेटा वापरून एमसीआर कोडचा अर्थ लावेल का? तिला तिच्या वडिलांसाठी काही मदत मिळेल?